कोल्हापूर जिल्ह्याच्या करवीर तालुक्यातल्या शिंगणापूर इथं दाखल झालेल्या विकसित भारत संकल्प यात्रेचं केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या हस्ते उद्घाटन झालं. आयुष्मान भारत योजनेअंतर्गत शिंगणापूर गावातले 100% नागरिक गोल्ड आणि आभा कार्डधारक झाले आहेत. याबद्दल भारती पवार यांनी समाधान व्यक्त केलं. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांच्या लाभार्थ्यांना त्यांच्या हस्ते लाभ वाटप करण्यात आलं. केंद्र सरकारच्या योजनांचा सर्वसामान्यांना फायदा व्हावा हा विकसित भारत संकल्प यात्रेचा उद्देश असून विविध 17 योजनांचा नागरिकांनी अधिकाधिक फायदा घ्यावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
मला सांगताना आनंद होतो की या गावामध्ये 100% आयुष्यमान कार्ड जे आहे, प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेचे कार्ड हे 100% वितरित झाले. आभा कार्ड पण 100% वितरित झाले. मला वाटतं एक चांगलं उदाहरण या गावाने प्रस्तुत केलं आहे. आज 100% कार्ड देणं ही या योजनेची सफलता गावकऱ्यांनी घेतलेली ती आज संकल्प पूर्ण झालेला एक आयुष्यमान गाव म्हणून पुढे येत आहे असं मला वाटतं.
माझ्या गटातून मला पहिले लोन 3 लाखाचे भेटले. त्यानंतर माझ्या गटाला CIF भेटला आणि RF पण 15,000चा भेटला. तसेच मी या माध्यमातून छोटासा व्यवसाय करत आहे, त्याला मला महिन्याकाठी 7-8 हजार रुपयाचा फायदा आहे. ह्यामुळं महिलाही सक्षमीकरण व्हायला लागलं आहे. बँकेचंही लोन आमच्या बचत गटांना मिळालेलं आहे. तसं शिंगणापुरामध्ये 70 बचत गट आहेत. 70 बचत गटापैकी 50 गटांना लोन मिळालेलं आहे. 30 गटातील महिला त्या माध्यमातून व्यवसाय करत आहेत.
मी एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेला आहे. मला प्रधानमंत्री मोदीजींचे PM किसानचे 15 हप्ते माझ्या खात्यावर जमा झाले आणि नमो शेतकरी योजनेचे राज्याचे एक हप्ता जमा झाला. मला या हप्त्यांचा फायदा शेतीतली बी बियाणे, खते याच्यासाठी आणि उर्वरित कुटुंबासाठी याचा मला लाभ झाला. या PM किसान या योजनेचे जे मोदीजींनी सुरू केली त्याच्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो.